पायाभूत सुविधा उपलब्ध झाल्यावर मुरुड परिसर बदलला जाणार आहे. या बदलणाऱ्या प्रवाहाबरोबर स्थानिक माणूस ठळकपणे दिसला पाहिजे. उद्याच्या भविष्यात जे जे संकल्प येतील त्यामध्ये शंभर टक्के इथला भूमिपुत्र राहील याची खबरदारी घेणार आहोत, असा विश्वास सुनील तटकरे यांनी राजपुरीत दिला. एक हजार कोटीची जेटीची कामं महायुतीच्या माध्यमातून सुरू आहेत. यामध्ये अद्ययावत पद्धतीची जेटी मिळणार आहे. मच्छीमार व्यवसाय सुरक्षित राहील. कोल्ड स्टोरेज राज्य सरकारच्या माध्यमातून उभं केलं जाईल. एक हजार कोटी रुपयांचं परकीय चलन या काबाड कष्ट करणाऱ्या माझ्या मच्छीमार बांधवांमुळेच मिळतं, असं त्यांनी सांगितलं. मच्छीमार बांधवांसाठी आवश्यक सुविधा देण्याचं काम सागरमाला योजनेअंतर्गत नरेंद्र मोदी सरकारच्या माध्यमातून केलं आणि पंतप्रधान मत्स्य योजना यापूर्वी कधीही आणली गेली नाही अशी योजना देशाच्या पंतप्रधानांनी आणली. या योजनेमध्ये अनेक व्यक्तिगत लाभार्थ्यांना, अनेक जेट्टींना थेटपणे अनुदान देण्याच्या योजना आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी पावलं उचलत आहोत. मच्छीमार बांधवांवर अन्याय होत असेल, नुकसान भरपाई देण्याबाबत काही कमतरता राहत असेल तर ती भरून काढण्यासाठीच्या पुढच्या कालावधीत शंभर टक्के काम करणार आहोत, असा शब्द सुनील तटकरेंनी दिला.
करतो की या सगळ्या ठिकाणी पर्यटक यावे. मुरुडचा जंजिरेचा ऐतिहासिक किल्ला बघण्यासाठी येणारे जे काय आज शिवप्रेमी पर्यटक आहेत, गडकोट किल्ल्याच्या पाहण्यासाठी सुद्धा नवीन पिढी मोठ्या प्रमाणात येत असते. अशा वेळेला या सगळ्या परिसरातल्या पायाभूत सुविधा करण्यासंदर्भात आपण पावलं उचलतो आहोत. त्याच्या आसपासच मेरीटाईम बोर्डाची जेटीचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. आपण प्रयत्न केलेत, मी केलेत, सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाले, पण त्याच्यामधून कळत न कळत मच्छीमार बांधवांच्या वरती अन्याय होत असेल, त्यांना त्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई देण्याच्या बाबतीमध्ये काही कमतरता राहत असेल तर ती कमतरता भरून काढण्याच्यासाठी आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये शंभर टक्के काम करावंच लागेल आणि ती करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेऊ. त्यांचा व्यवसाय सुरक्षित राहिला पाहिजे, पर्यटक आले पाहिजेत. आता हा सगळा परिसर दिवसेंदिवस बदलला जाणार आहे. या बदलत्या प्रवाहामध्ये आमचा स्थानिक माणूस त्या ठिकाणी ठळकपणे दिसला पाहिजे. अनेक वेळेला प्रकल्प येतात, पण त्या प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक जण बाहेरून त्या ठिकाणी येतात. पण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जे जे प्रकल्प येतील त्याच्यामध्ये शंभर टक्के इथला भूमिपुत्र राहील याची खबरदारी आपण सर्वजण सांगू.